की 2-2.5 महिन्याच्या काळात विधानसभेला आपण जाणार आहोत. या मतदारसंघातला आमदार शरद पवार साहेबांच्या तुतारी वाजवणाऱ्या पुरुषाच्या माणसाच्या चिन्हावर निवडून देण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. आणि दांडेगावकर साहेबांना आमचा आग्रह आहे की दांडेगावकर साहेब, आपण तरुणाला संधी दिली, तुमची नेहमीची प्रवृत्ती आहे की तरुणांनी पुढे जावं, पण मी तुम्हाला पक्षाच्या वतीनं विनंती करतो की आता महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचा विचार टिकवण्यासाठी, शाहू फुले आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रात टिकवण्यासाठी तुमच्या सारख्या भीष्माचार्याने पुन्हा एकदा धनुष्य हातात घेण्याची गरज आहे. आपल्याला मी महाराष्ट्राचा पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं सांगतो, महाराष्ट्रातलं सरकार आपलं होणार आहे आणि आपलं सरकार येईल त्यावेळी तुम्हाला सन्मानाचं पद त्या सरकारमध्ये देण्याची व्यवस्था आम्ही सगळे करू. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, वसमतच्या विधानसभेच्या मतदारसंघाचा विकास थांबणार नाही. पारदर्शीपणाने सर्वांना विश्वासात घेऊन आपल्या सगळ्यांची सेवा डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी पुढे होऊन करावी, एवढीच विनंती शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं मी त्यांना करायला या ठिकाणी आलोय.